सुरेंद्र मजा आली.
हो, एवढं सपवला मी, एवढं सपवलाय.
एवढं एवढं मी आडच कलर आहे. मॉप दिवसान भेटलो ना, म्हणजे गावी इल्यापासून नाहीत ना आज. सूरज कशी या?
एक नंबर हा.
सुरेंद्र
मस्त.
खतरनाक ना,
ए सहा वर्षांतरी खातोय.
सहा वर्षान कमाला तुझी. गावाकडं असं मजा येतं ना ह्याच्यात धरणा बिरणा थंय बसून बिसून खाऊ.
ते वाढले ना तर आमका खाऊक नाही भेटणार.
तर मित्रांनो पाणी बिणी टाकलेलं, आता थोडा टाइम मस्तपैकी चिकन शिजवू देऊया. मसाला नाही भाजून
मस्त.
जबरदस्त.
भाजून.
नाद
गांजो कोण इले टट राहू भाजता.
नाद नाही करायचा.
नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेचार झालेत मित्रांनो आणि आजचो प्लॅन आहे खतरनाक. तर मासे करू जाऊचा, तर मंडळी इली नाही ना तोपर्यंत इकडे बघा सुरेंद्रनी परसो बिरसो सगळे आम्ही तिघे जण आहो.
हटल्या या जाड जाड जरा घे ना एक कोयती.
मस्तपैकी साफसफाई चालू आहे. कारण मित्रांनो कसं म्हणता इकडे बसताव ना तर भरपूर घाण झालेली आहे बघा. आणि इकडे आपल्या उद्या नाही तर परवा पार्टी करूच्या, त्याच्यामुळे आजच साफ करून ठेवतो आता, कारण टाईम आहे ना आपल्याकडे. फिशिंग का फिशिंग करू जाऊ टाईम अजून पाच वाजता पाच वाजता जाऊया ना रे?
पण घेऊ नको हा आपल्या.
काय रे पाच वाजता जाऊया ना?
हा पाच होतं.
पाचपर्यंत जाणार आहोत, तोपर्यंत इकडे साफसफाई करता. तर मित्रांनो जामच घाण झाले आहे बघा इकडपासनं. अरे बघा इकडनं पाईपलाईन गेली आपली, त्याच्यामुळे मग इकडे आग नाही पेटवणार, तर इकडनं इकडे आग पेटवू मस्तपैकी. सगळा जाळून टाकला ना की मस्तपैकी दिसत. आणि घाण पण लयच झाली होती बघा, किती कचरो बघा तो.
ना पुरी आता सगळी येतील तेवढी सगळ्यांना सांगायचं.
गेला नाही. अरे
तर मंडळी साफसफाई करून झालेली आहे फायनली.
ए ते का घरी पाठव. ए अरे आम्ही तिकडे जायचंच नाही आम्ही तिकडे जायचंच नाही.
तर आत्ता आम्ही चालला फणस बघू काय, तर फणस बघूया पिकलेलो हा काय. तर सगळे आपली मंडळी म्हणतो फणस पिकलेलो का बघू जाऊया धरणात. तर चला ये घरी जा.
अरे तिकडे मेला वाघ आहे, घरी जा तू. ये
वाघ बिग असात मेल्या धरीत तुका. ती बघ मंडळी आपली पुढे चालली हा बघा, एक दोन तीन चार आणि पाच. हो बघा हे का नेत नाहीत ना तरी पण येता. आम्ही पण लहानपणी असंच होता, आमका पण कोण नेणार नाही, तरी असं पाटणा पेटणा जाव. तर मंडळींनू गावाकडची अशी रानात फिरूची मजाच वेगळी हा. तर मुंबईवाले ना भरपूर कंटाळलेले असतात ना मुंबईच्या गर्दीत, त्याच्यामुळे त्यांना असा मोकळा फिरूक जाम मजा येता.
ही पेजियाळी जाऊया, हस्ती मॉप पडलेलं असते. धरली मरणाची धरली. लाल्या बिल्या काय नाही. भोमियाक पण यंदा काय धरला नाही रे, अजिबात नाही भोमियाक काय. रत्तांबीन खया मा हे रत्तांबो काढ ना हे कदो खाऊन दा खाऊया.
तांबे बघ. कशा
मंडळी बघा रत्तांबे काढताय बघा,
सव्वा पाच झाले. हे एवढं खास नाही रे, विचार झाला विचार तुम्हाला.
काढा रत्तांबे काढता सुरेंद्र काढता.
ए ओके
एक काढला ना
ओके.
दे. तर बघा रत्तांबो मित्रांनो. तर सुरेंद्र अजून काढता, भरपूर धरली आहे नाही वर. अरे पण लय व्यवस्थित काढ. आंबटच असणार का गोड असात. मित्रांनो बघा सुरेंद्रने एवढे रत्तांबे काढल्यानंतर खाऊया मस्तपैकी. खाऊ घे, एकदम मस्त आंबट गोड लागतात. ह्याच्यात साखर टाकली ना तर अजून मजा येते खाऊ. तर ही मित्रांनो लाल तुमका साल दिसता ना, ह्याचा कोकम बनवतात आणि आतले बिये खाऊचे असतात, मस्तपैकी लागतात.
अरे
एक नंबर लागतं मित्रांनो बघा.
का मेल्या हे राहणं टाकलं.
खाल्लास
हे कुठल्या माणसात सर फणस तो मोठा.
मस्त आंबट गोड. हे बघ होय आपण करंदा बिरंदा खाऊया मस्तपैकी आज. करंदा मोठी पण होत रे नाही, गोडत की गोडत की रे
हम्म कोंबडी आहे बघ, टेस्ट करून बघतो. हा त्याला आंबट होत.
पडले आंबटत काय काय आंबटच असतं रे. फणस तर भरपूर होते बघा, पण पिकलेलो एक पण ना.
केवढूच हा बघ.
परवा दिवशी इला होता ना तेव्हा पिकलेलं होतं दोन तीन.
हे दाखव रे.
काय रे चांगलं आहे तो मेल्या केवढं बारकोस घरं पण नसते त्याच्यात.
असतील घरा दोन.
मा होत घर नाही काय नाही मेल्या
तिला घर मॉप होय पण तो खराब हा फक्त हो.
घरत रे, पण शाप खराब झालं तेव्हा. जाऊ दे चल. पुढे बघूया दुसरीकडे.
काढला
फणस भरपूर होता रे, पण काय करतं पेजियाळी खाली जाऊया नाही तर पुढे फणसाची झाडं ते बघूया. तर मित्रांनो फायनली धरणात दिला हो बघा, कडच कडत व्यवस्थित उतरा रे. तर बघा ती व्यवस्थित उतरू देवा पडा पेटा. इकडे हळू रे, जाम बिटकी होत. येता येता कवळूक घे कवळूक घे. हा धर धर धर.
वाघ बी कसात बघा रे. मित्रांनो ना पेजियाळी ना रे ही. मित्रांनो पेजियाळीचे बिटके वाघ येते दुनियाचे पडले आहेत मॉप दिवसाचे आहेत, दोन तीन दिवसाचे. सुरेंद्र तिकडे खाऊक पण लागलो बघा इकडे.
पाहिजे रे केदार, केदार हे
अरे बरोबर ना, वर्षान पण खाता, सूरज पण खाता.
हे केदार
दे माका पण दे, चांगली दे. कसे बघू हाय ती
बघून बघून खावा रे बघ, चांगलेच काय काय.
चांगली वाली दे.
ते जराशी खालून
नको ती नको नको. हे बघा मित्रांनो एक नंबर लागता पेजियाळीची बिटकी. तर मंडळी पण खाता हे बघा इकडे. सूरज कशी या?
एक नंबर हा.
सुरेंद्र
मस्त.
खतरनाक ना,
ए सहा वर्षांनी तरी खातोय.
सहा वर्षान कमाला तुझी. गावाकडे असं मजा येते ना ह्याच्यात धरणा बिरणा थंय बसून बिसून खाऊ. हे हायत्या पण सार नाही हाय तो पुढे पिकलेलं विकलेलं. तर मित्रांनो पेजाळीची बिटकी खाऊ केव्हा रायवळ आंबा
पहिले धरली अपाटा
एक नंबर लागता मित्रांनो, खतरनाक.
लगड
दगड बिगड मारूची गरज नाही रे, मारणाचे पडलेले आहेत खाली,
काय रे अशी ताजी ताजी नाही ना रे.
उचलूची नाही खाऊची. मित्रांनो बघा कचऱ्यासारखे पडलेले आहेत बघा, कोण येतच नाही ना.
एल्या पहिले बसलेले असतो ना रे याच्या खाली झाडाखाली.
मग तर मित्रांनो ना पहिले आम्ही इकडनंच असो बसलेलं, तेव्हा एवढं तुमका असे पडलेले भेटणार ना, कारण आम्ही दुपार सकाळचे येऊ आणि सगळे जमवून पोलावरती घेऊन जाऊ आणि तिकडे खाऊ बसून, इकडे पण बसून मस्तपैकी खाऊ.
प्रतीक भेटले. ठीक आहे. पाणी आता कोण आलो पिऊ का?
तर आत्ता कसं आहे मुंबईत सगळे पोर असल्यामुळे कोण येत नाही इकडे. आता कसे मे महिन्याचे येलेले त्यामुळे इलाव हे काय इकडे. तर मग खा रे मॉपशे.
हम्म हम्म
तर मित्रांनो ह्या झाड दिसताना ह्या पेजियाळीचा
रात्री काय असं काय करायचे?
आणि ह्या वाला दिसता तो राहतो हा. तर जंगलात ही झाडं आहेत, तर ह्यांका भरपूर आमच्याकडे अशी झाडं आहेत तुमका माहितीच असतील, कारण जंगलात वेगवेगळ्या म्हणजे पूर्वजांनी जी नावं ठेवलेली आहेत ती आमका माहिती झाडांची.
आदोय
रातो, भोमयो, पेजियाळी, गायरो आणि काय रे लालको, काळ काळियो आणखी आहेत की अशी.
काळियो आणखी ना बस.
मंडळी हात बी दुख पाणी इकडे ना जा, काय टेन्शन नाही.
हे चल तिला दांडे जाऊ ना.
तर मंडळी ना फायनली मिटके विटके खाऊन झालेलंच. तर आता घरी जातो. घरी गेल्यानंतर बघूया काय प्लॅन होता काय, खंय जावचो तर माशाक जावचा तर बघूया, पोलावर गेल्यावर बघू खंय जावचो प्लॅन होता तो. ना फायनली झाडावर चढलं आहे, तिकडनं जायचं होता घरी.
पाव चांगला ना पण
तर ओमकाराची आव शिरली तर म्हणता फणस जरा काढून देते. इल्ला होतो पिक्को भेटलो सुरेंद्राकडे आहे बघा. तर अजून एक हा आधी बघते मित्रांनो. मित्रांनो फायनली ना तीन फणस पिके भेटले होते, एक एक म्हणता म्हणता तीन भेटले. तर हे इकडे हो हे तीन आहेत ना,
हो ह्यो ह्यो पिक्को. एक दोन तीन तिका एक दिलं ना.
तर हे भाजीसाठी काढला आणि बाकीचे तीन तीन ते एक तीन येतात आणि बाकीचे आम्ही खाणार आहोत. तर मगाशी इला होता तर एक पण आमका फणस पिक्को नाही भेटलो होतो, म्हणजे कालनाच बघितला होता, वर चढला नाही होता. तर आता तीन भेटलेत पिके. तर जाता पोलावर. तर फायनली घरी चाललो. पोलावर बसून आता रेमटा उचत फणस. सुरेंद्राकडे जर दोन आहेत ना तर दोन्हीला पिक्कत वास मिले आडच येतात रे सुसाटमध्ये ना.
हम्म होय मगाशी मला वास पण नाही होतो ते.
हो माझ्याकडे तो कच्चो फणस फाय भाजीसाठी न्यायचा. तर चला मंडळी, वाट बघित असत नाही आपली पोलावर आता. तर कुक्कारो मारून सांगितलं होतं फणस पिक्को घेऊन येता, तर पोलावर वाट बघित असती पोर. मगाशी इलाव ना तर झाडाखालनाच बघून गेला, आमका वाटलं नसतील पिक्कं. त्याच्यानंतर वर चढले तेव्हा बघ बघितलं तर तीन भेटले पिक्के.
नमस्कार मंडळी, म्हण लवकर
तर मित्रांनो फायनली सुरेंद्र पेचता फणस खाऊक मंडळी जाम जमलेली आहे. आहा
बघ. अस्त्र काढून दिले की नाही तोंडात टाकू देत फक्त.
का
ये लांब किती उभी राहिलं.
ये वहिनी.
मित्रांनो फणस खाऊ केव्हा मंडळी सगळी खाता इकडे.
अच्छा गेला
मस्त ना कापो कापो म्हणजे बरको पण सुको करू एक नंबर मित्रांनो खाऊ केव्हा. सुरेंद्र मजा आली.
बाबा एवढं सपवलंय मी, एवढं सपवलंय.
एवढं एवढं सव मी आडच कलर आहे. मॉप दिवसान भेटलो ना, म्हणजे गावी इल्यापासून नाहीत ना, आजच जाम खलस रे. तुका नको किती रे मी खाता
तो नाही रे, तो खाता मुंबई भेटता
हिची मजा हे तुका नको एका काय पडलेलीच नाही. नाही खात ना, पोटाबिटात दुखता की.
तो नाही, तो असला काय खायच नाही.
इकडे मंडळी आपली
त्याला भेकऱ्या खाणूया त्याला.
मंडळी मस्तपैकी घर खाऊया, आपलं गरो खाऊया फणसाचो मस्ताने सुको सुको
हम्म ए माया खाणार हो. अरे मी त्यांका थंय देऊन ते बसली होती काढून दिली तिथे.
एक नंबर मित्रांनो. फणस खाऊ खाऊ मजा येता खाऊ का बघा खतरनाक.
हे खाल्लं तू फणस? खाऊन दाखव फणस, खाऊन दाखव,
दे तू आहो तेवढं दे.
खाऊन दाखव. वाघ रे. तर तराटमध्ये मित्रांनो फणस खाल्ला होता एक होतो सुरेंद्रान जाम खाल्ला, मग भरपूर दिवसानंतर भेटलो ना त्याच्यामुळे जाम खाल्ला त्यांना फणस.
आजी फणस हवा
हो का? अजून खय नेतं रे, खाऊक नेतं की घरी नेतं?
मग घेऊन जातो खा.
नेतं आजीक देता. तर मित्रांनो बघूया आता काय प्लॅन होता काय. दांड्यावर जायचा म्हणतात गरू का, तर अजून काय बाहेर पडत नाही मंडळी. हे काय रे जाऊया नको, ए दांड्यावर जाऊया की नको?
मंडळी गीता गीता गीता.
हो का? गीतेश, गीतेश मोंडे. ए गरू जाऊया की नको?
आई जेवायला बघ का दिलांता टाकपुरात माझ्या.
दांड्या जास्त त्याला बघ मग असा वर लागत राहत.
ए जाऊया की नको करू का?
हो जाऊया. आई थोडे गेला ना काहीतरी बोलले.
किती वाजता? पावणे सहा, पावणे सहा झाले, चला
आता जाऊया निघूया.
दे जरा वर.
लवकर जाऊया.
सात सात साडे
तर मित्रांनो ना विषय काय माहिती, आत्ता संध्याकाळी लवकर नाही होत, कारण काळोख लवकर नाही होत. सात वाजेपर्यंत दिसता चांगला, त्याच्यामुळं लेट जाता. कारण हिंबार पण जाम असताना, म्हणजे हिंबार म्हणजे तुमका समजला नसला तर ऊन ऊन जाम असताना, त्याच्यामुळे मग थोडं लेट जाता. तर गाडीचा थोडं इश्यू झाला, तर माझी गाडी पंक्चर झाली आहे. तर बघू कसं जाऊ होय तसं जाऊया. तर थोड्या टायमान भेटूया जाताना. फायनली आपल्या दांड्यावर जायचो प्लॅन झालेला. तर परशान बघा बॅग घेतला ना, याच्यात लूर बिरत आणि या रॉडा. तरी बघा मंडळी इकडे आहे सगळी बघा. तर सात आठ जण तरी हाव. तर चाललो दांड्यावर मजा करू का.
चल इथं ना चल मी आंघोळी केली.
चला चला, हे बाकीचं काय होत माया बिया काय येता. तर चला मंडळी,
पुढे असते जरा
येत नाही हा,
माका दैन नेतात.
नेणार आहे बाबा तू माझो मेल्या मेन माणूसच यूट्यूब मधलं.
नमस्कार मंडळी.
तर रसूक आम्ही काय नेणार नाही आहो तिकडे, लेडीज लोट लोकांका नाही नेवचा.
अरे आम्ही इला झोपला आणि मी सुरेंद्र वाट बघता. कधी मग ह्याची मी वाट बघितला विचार आम्ही दोन वाजता दिला.
तर चला मेल्यानू काय करता,
तुमका काय थांबा आम्ही येता.
चला तू माया
चले सुरेंद्र काढ गाडी.
ए हेका हेका नाही इथं नाही. दाखव दाखव हेका हेका नाही इथं नाही.
मित्रांनो बघा रडत होतो मगाशी,
हेका रडूक जाम मजा येतात.
जाऊया राडे टुकूया दांड्यावर.
फणस खाऊक पण येऊ रडत होतो आणि आता पण रडता, एका पण येऊचा.
रडा माझ्या रॉड नाही आणला.
तर चला, तर मंडळी सगळे आपले इलेल्या पोलावर. तर मी पण निलेशची गाडी आणू जातोय, माझी गाडी ना पंक्चर झाली आहे, त्याच्यामुळं निलेशची नेते गाडी आहे. तर चला, तर मंडळी थांबा थोड्या वेळानं भेटूया. चला मंडळी, आपली मंडळी सगळी इलेली आहे.
हो तू विंचू काढू मारा नाही का रात्री एक रांडे.
तर दोनच गाडी आहेत आणि आम्ही सात जण आहोत.
आगीत टाक.
तर जाऊया आता, मंडळी आपली सगळी जमलेली आहे.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ करता आगीत ना बाहेरलो नाही.
चला रे, कोण कोण बसता?
तू बसतो पैसा बस मग.
बस सुट्टी
आम्ही ते तिघे येता.
असा
ही कोण येता घेऊन ना?
ते केदार आहे.
एक त्यांच्याकडे तो रॉड घे.
दे एक दे माझ्या.
तर चला चला ये चला मंडळी, चला रे
पण आधीच कॅमेरा आधीच देऊन येते का आता बोलव.
चला मंडळी.
नाही तर थंय तो लिंग
आपली प्लॅटिना घेतलेली आहे बघा इकडे.
नाही तर तो लिंगाईला तर फोटो काढत राहतो.
चला
तू आता ए कॅमेरा नको ना देवचा ना.
चला रे. तर आपली मंडळी पुढे गेली तर आम्ही ती घ्याव, सुरेंद्र, मी आणि सूरज. तर चला मंडळी जाऊया, तुमका नंतर दांड्यावरती भेटूया. मंडळी फायनली आम्ही दांड्यावर पोचलो बघा. तर मंडळी आपली पुढे गेल्या, तर आम्ही पाठी होतो एकदम. तर कॅमेरा देऊ गेला होता, तर तो घरी नाही होतो ना, त्याच्यामुळे मग सूरज आपल्यासोबतच घेऊन येलो कॅमेरा. तर बघूया जाताना देव, नाहीतर घेऊन जाऊ कॅमेरा. तर पोरांक फोटो बिटो काढूचे असले तर काढतील. दांड्यावरील लाव खतरनाक पाणी भरती आहे ना रे,
आणि आपण दांड्यावरती आलो आहे.
भरती आहे भरती.
मित्रांनो, मोठो ड्रॅगन वालो इलेलो हा, तर माझ्यासोबत हा फॉर्म तू.
तर सुरेंद्र काय रोग केला नाही बघा सुरेंद्रासोबत. घरी ये का ना आमका येवच्या आधी दगड बांधला नाही बघा.
दिले आणला आणि माका आता मासो अडकलो.
मासो अडकलो मेला, गंडवलास रे का, वाट लावलास नाही काय रे सावा की सांग साव चांगले रे.
ए दे माका घरी दे. का वाटी ते माका दे घरी मिले. उभं मेल्या काय
तर सुरेंद्र आणि प्रशांत खतरनाक असो सेटअप करतात रॉडचो.
लावू का हे ते ना माका ह्याचे दे तो मासो दे का लावतो
माया तिकडे गरवूक लागलो हा हो का.
अरे मासो येतो तो अडकलो तो.
त्याचो.
आणि सूरज फोटोग्राफी करता हे बघा इकडे.
ह्या नको ह्या नको माका. ह्या ह्या लावते ना, ह्या लावते ना.
अरे
तर ह्या बघा इकडे मित्रांनो ना वा
ह्या मी लावित कधी लावतो
दिसणार नाही लय वर हा.
पण अडकवू नको एवढा.
हे अडकणार रे.
तो टाकलंस ना तू जरा नीट टाक.
म्हणजे
तर मित्रांनो संध्याकाळचो सीन बघा खतरनाक वाटतं ना.
पण ह्य मेले ह्य काय ह्या नको. हे मेले हे रॉड चला हे नको धर ठेव हे मेल्या उगी तरी वळसाबत राहणार त्याच्यापेक्षा तर आपण मज्जा करूया होतो ते तर.
पजूचो सेटअप बघा एकदम खतरनाक. दाखव रे. नुसतं दगड टाकता पाणी आता साविक बांधून गरीबी ते का काय नाही.
आवाज लावून टाकलंय कुर्ले कुर्ले.
काय मासाचा आवाज लावून टाकलं. ए होईत ना लवकर सेटअप, लवकर लाव, आपल्याकडे मॉप टाइम नाही.
बॅग काय केला?
ए फोटो बिटो काढलं बघा मित्रांनो.
पहिलोच फोटो मी काढते रे
सुरेंद्राचा फोटो काढता सूरज, खतरनाक फोटो काढ. काय रे भेटला की नाही? काय नाही मंडळी ना.
केदाराची ना तुम्ही
होय तीन येत आहो मायाची. मंडळी ना मी चाललो जरा ताई का आणू का, तर त्या पुण्यावर नाही ना तर पडेल कॅन्टीन का एक घेऊन येत आहो. ए मासा बिसा काढा रे, येता जाऊ सर.
पिशवे बिशवे नाहीत ना त्याच्याकडे?
नाही काय नाही येताव रे. हा येता पटकन पाच दहा मिनटात. तर मी आणि पजू चालला आहो दोघे. तर लवकर येऊ का आता होईत असं वाटत नाही हा. बघू.
तीन मारायचो ना एवढ्या वर ना मारायचं.
मंडळी ताई कानू गेला होता कॅन्टीनवरनं, तिकडनं घरी लाव. तर बाकीचे पोर आम्ही सगळे गेला होता दांड्यावरती फिशिंग करू का, तर काय भेटला ना मित्रांनो. तर घरी लाव आता साडेआठ झाले आहेत, सॉरी सव्वा आठ झाले आहेत. तर पोरांचं प्लॅन झालो चिकनचो. तर आज आपल्या पोलकट्ट्यावरती खतरनाक अशी पोरांची पार्टी आहे.
लेवल घेऊ
तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघित राहा, दाखवणार आजची वेगळी रेसिपी आहे.
माझ्या जमता आई सिंग लावलंच की माझ्या घरी लेवल घेऊ.
तर तर पजो इकडे इस्ते पेटवता हो बघा, चूल मस्तपैकी लावून घेतला ना, लाकडा बिकडा हे हा तिकडे टोप बी बांधलेलो आहे बघा. तर चिकन आहे इकडे मस्तपैकी लाईट बीट जोडला हो. कारण आम्ही पार्टी असली ना मित्रांनो की इकडे पोलावरतीच करताव, इकडे बसो पण जरा बरा वाटतं पोलावर.
गोळी घेऊन ये ना.
तर परसो लाकडा बिकडा आणता इकडे.
आमच्या घरी जा.
तर बाकीची मंडळी इकडे बसल्या, लसूण बिसून कांदा बिंदा बारीक करतात.
काळी बॅग हा तुझ्या पहिल्या कप्प्यात त्याच्यात सगळे गोळी आहेत, तेवढे भेटते तेवढे काढ.
तर बाकीची मंडळी अजून येऊची आहे.
आणि औषध माहित आहे खयचं
तर पजू बिजू मस्तपैकी इस्ते पेटवता. आधी लेवण घेऊची गो, टोपा का लेवल घेऊ गो
आईस्क्रीम माझ्या आईस
बॅगेचा फक्त पजूचा सांग.
इकडे ए.
दोन एक दोन नंबर कप्प्यात.
होय तर
तर मंडळी ना परशान इकडे लेवल लेवल घेता टोपा का, कारण जास्त टोप काळो बिळो होक नको ना त्याच्यामुळे, कारण मग धुवूक पण बरोबर पडतं अशी लेवल घेतल्यावर. हो इकडे आता इस्त पेटवलेलो आपण.
जाऊ दे रे Kedar joshi.
तर नरेश नाना बघू गेलो कितपत तयारी झाली आहे. निलेश बिलेश खतरनाक असं बारीक कांदो चिरून घेतला घेतला ना. तर मंडळी ना सगळं कांदो बिंदो निलेशने चिरून घेतला ना. तर इकडे मसाले फोडता इकडे तिखट विकट खतरनाक खतरनाकमध्ये तेल बिल.
त्याल पण वायफळ आणलास रे, याच्यात ठेवते नाही तर तो काटू बिटूक लागायचा.
आजची आपली पार्टी म्हणजे पार्टी
कॅमेऱ्यातलं फोटो भारी आहे माझ्यापेक्षा.
टोप ठेव म्हणजे टोप ठेव, टोप ठेव फक्त.
म्हणण्यापेक्षा आजची रेसिपी वेगळीच आहे मित्रांनो.
ए ह्या काय ह्या तू टोप ठेव आधी झाकणा मर.
झटपट नेल्या रेसिपी आहे ना आपली, झटपट होणार या. आज काय मसालो बिसालो बनवूचो ना या, डायरेक्ट पाकिडा बिकाडा घेऊन येलेले ते बघा.
ए चमचो नाही आणलेलो
तर मित्रांनो ना टोप तापत ठेवलेलो आहे बघा इकडं.
चमचो नाही या
तो लसूणवाल्याक पण सांग.
मंडळी एक एक आता येऊक लागली आहे बघा.
करच्याकडे येतो.
हा हा हा
पण घे.
आणि कांदे
लसूण पण आपण चेचू गेलेलो माया गेलेलो.
दिलेली हा.
हे केदार.
हा, तर निलेश त्याला टाकता.
बिंड खात होता ना आजी येत असं. हा बुर्जी करूची आमका.
तर हे बघा मंडळी सगळे आपली इकडे
बुर्जेसाठी लसूण बुर्जे खतरनाक माल मसाला करतो.
काय गो उद्या यो.
मस्तपैकी धुवून घेता सूरज.
आणि आज संतोषाचा शिक्षा आहे.
बोनलेस.
फायनली लसूण टाकला ना निलेशने. नवर रे कडकमध्ये
हे भाज्या घ्या.
कांदो.
हम्म पाणी दे नाही काय.
आजची वेगळ्या पद्धतीत रेसिपी आहे.
हे फोन आहे अथर्व, हे कुणाला पाणी?
पण पण तो तापला तापला तापला.
तिखट.
हे माया
दोन्ही टाकू ना.
लवकर काय भाजा
हे आपले चिकन मसाले, गरम मसालो,
म्हणजे डायरेक्ट सुंदर होतील आणि काळी रात्री खाऊ दोन.
कढीपत्ता नाही ना आणलेला?
आलं लसूण पेस्ट,
कढीपत्तो.
क्या कढीपत्तो ना आया
तुला कढीपत्तो तरी आणला हय काय असलं.
कढीपत्तो.
हय हय कढीपत्तो पुन्हा त्यांच्या घरात कढीपत्तो असलो तर
बाबा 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 बाबा
तर खतरनाक
घेऊन ये जा.
आई जाऊया.
असं लाल लाल झालेला आहे बघा,
कढीपत्तो घेऊन ये जा पटकन त्यांच्या घरात, तुझ्या घरात ना पटकन घेऊन जा.
खतरनाक लाल लाल झाला नाही.
वत वत
अरे नाही एवढा हवा तिखट नाकाने आडत तिखट काढतो.
व्यवस्थित या कर.
चिकन टाकता
चुकलो कालवता नुसतं.
वो अरे खा ना त्या टपाक.
मस्तपैकी ढवळ रे.
होय तर किती साबण उबन लावू बाबा. वाकला पहिला ड्रमस्टिक तळूया सगळे.
असंच जा आणि बापसाक विचार काय काय करू खान्ना काढ.
कढीपत्तो असतो ना मस्त अजून जरा हे झाले.
हम्म कढीपत्ता हवं रे.
तो वाढले ना तर आमका खाऊक नाही भेटणार.
तर मित्रांनो पाणी बिणी टाकलेलं, आता थोडा टाइम मस्तपैकी चिकन शिजवू देऊया. मित्रांनो कलेजी आणि
नाकेऱ्यात जाऊन तिकडे
कोण योगो बोललो होतो ना?
त्या बघा मित्रांनो कलेजी भाजताव.
सांगितलं. ए गांड्या तू फोन लावलं ते का
कोणाक कोणाक ते का
तर थोडा वेळ भाजून दे मस्तपैकी.
तिकडे का
बघा सुरेंद्र भाजता मस्तपैकी.
मी दुपार नंतर जाणार आहो ना, पहिले इकडे जाऊता ना नाकिऱ्यात, पहिले नाकिऱ्यात जाऊया ना.
नंतर जा. दे कुणाला.
तर भाजून ते थोडा टाइम नाही चांगला करपो खावा मस्त.
कोण मी फोन नाही लावलोय त्याचा.
मंडळी कलेजी खाता बघा.
अरे थांब थांब ना, मी पण
निलेश पण ऐकलं, सगळी आपली मंडळी आहे कलेजी खाता बघा.
लाल लाल कोण दिसतोय हो?
मसाला नाही
जबरदस्त.
एकदम
भाजून
नाद मस्त. गांजो पण इलेक्ट्रिक राहू भाजता.
नाद नाही करायचा.
नाद नाही करायचा आपला नाही.
नाद कुळा गणपती पुळा.
मित्रांनो फायनली आपली मंडळी जेवक बसले आहे बघा.
सूर्या आतमध्ये
निलेश वाढता चिकन, सगळी मंडळी बसली आपली.
काय झालं रे इथं? चार कांदा कापू. मग आता एव- एवढ्या
एक दोन तीन चार पाच.
निलेश चिकन वाटता खतरनाक पैकी खतरनाक झालेला दिसता मित्रांनो चिकन हा. तर फायनली मित्रांनो मंडळी जेवक लागले बघा.
एस फोर हंड्रेड जवळ तसे आपल्या भरपूर.
तर मित्रांनो फायनली तराटमध्ये जेवण झालेला, तर एकच नंबर चिकन झाला होता. तर व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.